नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. श्रद्धा आणि सबुरीचा मंत्र देत काल शिर्डी येथे भाजपचं महाविजय अधिवेशन झालं आणि या अधिवेशनात विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जर न्यायालयाचा निकाल लागला तर येणाऱ्या तीन चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील असा अंदाज व्यक्त केला. एकंदरीत मसाजोग प्रकरणानं सगळीकडंच एक भीतीचं वातावरण, चिंतेचं वातावरण आणि रोज अपडेट काही ना काहीतरी घडत असताना त्या ठिकाणी नेमकं काय होणार काय नाही याचा विचार केला जात असताना सर्वच जण स्थानिक स्वराज्य संस्था मोर्चे बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. आणि या मोर्चे बांधणीमध्ये महानगरपालिका लातूर, महानगरपालिका संभाजीनगर, जालना, तसंच मुंबई, पुणे, चिंचवड, अहमदनगर अशा वेगवेगळ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीबरोबरच जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या ही निवडणुका होणार आहेत. मित्र हो, ज्या पद्धतीनं विधानसभेला महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं ते पाहता पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये विरोधकाचा सुपडा साफ करून आपण स्पष्ट बहुमत मिळवावं अशा प्रकारचा संदेश भारताचे गृहमंत्री, भाजपचे चाणक्य शहा यांनी व्यक्त केलं. त्याचबरोबर अनेक मंत्र्यांना त्यांनी आपापल्या खात्याची आपली प्रतिमा हे खराब होणार नाही याची खबरदारी घेण्याचे आदेश दिले. दुर्दैवानं, योगायोगानं की जास्त बहुमत, जास्त विधानसभेच्या जागा आल्यामुळं आता प्रत्येकाला असं वाटतंय की जिल्ह्यातल्या महानगरपालिका ह्या आपल्या ताब्यात राहाव्यात, जेव्हा की विधानसभेला मात्र काय येताव का जाताव, येताव का जाताव अशा ह्याच्यामध्ये असताना आणि दुर्दैवानं गुन्हेगारी विश्व सगळीकडेच वाढत असताना कुठंतरी गुन्हेगारी विश्वाला पायबंद बसला पाहिजे. चहापेक्षा केटली गरम हे जे नेहमी नितीनजी गडकरी म्हणतात तर चहापेक्षा केटली गरमची परंपरा ही बंद झाली पाहिजे, खंडित झाली पाहिजे. आणि किंबहुना एखाद्या कार्यालयात अधिकारी हा एवढा डोईजड होत चाललेला आहे की तो तळ ठोकून तिथंच बसतो, तो वर्षानुवर्ष एकाच ठिकाणी राहत असलेला दिसतो. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आमदाराची व्हॅल्युएशन किंवा आमदारांनी काय वागावं, कसं बोलावं याहीपेक्षा कोण आका म्हणतोय, कोण बोका म्हणतोय, कोण काहीतरी म्हणतोय, एक दुर्दैवी चित्र, किळसवाणं चित्र हे निर्माण झालेलं आहे. निश्चित मसाजोगचं प्रकरण लवकरात लवकर निकाली निघालं पाहिजे. मला वाटतंय म्हणून अमक्यावर गुन्हा झालाच पाहिजे अशी भूमिका घेऊन जमणार नाही. आणि त्याचबरोबर या सर्व गोष्टीचा विचार करत असताना येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि महायुती एका बाजूला, दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी, मध्येच महाविकास आघाडी कार्यकर्त्यासाठी शिवसेना उद्धव ठाकरे हे स्वतंत्र लढण्याचं मत मांडतात. पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना मित्र हो, कोणाला काय वाटतंय, जिल्हा परिषद समजा फॉर एक्झाम्पल लातूर जिल्हा कसा राहणार, नांदेड जिल्हा कसा राहणार, नंतर उस धाराशिव जिल्हा कसा राहणार, बीड जिल्हा कसा राहणार, जालना जिल्हा कसा राहणार. आणि यावेळेस हे छोटे छोटे मतदारसंघ असल्यामुळं किंवा छोट्या छोट्या प्रभागामध्ये सुद्धा अनेक समस्येला सामोरं जावं लागणार आहे. एकंदरीत कार्यकर्त्यांनी स्वतःशी आणि पक्षाशी प्रामाणिक राहून काम करणं गरजेचं आहे. ज्या त्या समजा नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये तर वन मॅन म्हणजे भाजपमध्ये जरी पाहिलं तरी अशोकराव चव्हाण बोले आणि भाजप चाले असं एकंदरीत चित्र निर्माण झालेलं आहे. या उलट लातूरमध्ये हम करे सो कायदा, काय हमारा क्या है फायदा, आणि कुठंतरी शार्प शूटर कोणतरी घेऊन फिरतोय आणि एक भीती व्यक्त करण्याचं सोशल मीडियाच्या माध्यमातून जे षडयंत्र रचलं जात आहे ते कुठंतरी थांबलं पाहिजे. मित्र हो, प्रभाग रचना कशी होणार, कशा कशा निवडणुका होणार, महायुती राहणार का, महाविकास आघाडी राहणार का, का गाव पातळीवर वेगवेगळ्या आघाड्या केल्या जाणार, हे सर्व काही होत असताना एकंदरीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलेलं आहे आणि राज्य पातळीवर कसं चित्र राहील हे एकदा निवडणुका जाहीर झाल्यानंतर, प्रभाग पडल्यानंतर, प्रभागानंतर युती होणार का, महाविकास आघाडी होणार का यानंतर तरी, परंतु सध्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे बहुसंख्य ठिकाणी फार्मात असलेलं दिसतंय. पण तिकीट वाटपाचा घोळ, घोटाळा, प्रभागाची रचना यासह विविध गोष्टीचा विचार करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही मात्र यावेळा प्रचंड गाजणार. कारण जेव्हा की विधानसभेला एका एका मताला सरसगट एक एक उमेदवार हजार, दोन हजार, तीन हजार, बूथ एजंटला वेगळे, अशा प्रकारचा सगळा खेळ झालेला असून आता खरं म्हणजे ही निवडणूक तर डायरेक्ट प्रभागाची असल्यामुळं जिल्हा परिषद असेल, महानगरपालिकेचे प्रभाग असतील, आता मोर्चे बांधणी जरी सुरू झाली असली तरी बाजारात तुरी आणि नको हाणामारी असंही चित्र आहे. एकंदरीत हे मसाजोग प्रकरण किती दिवसात निवळणार, हा कुणाकुणाला शेकणार आणि दुर्दैवानं सूड, आकस, द्वेष, तिरस्कार हा प्रचंड वाढत चाललेला असून चला बघूया काय काय होतंय. एकंदरीत या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकडं Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.